खरंच की नवऱ्यानं लग्न केलं ते केलं आणि जाऊन तिकडं गुलू गुलू गोष्टी करत बसलाय नाही का? पण असू द्या, मलाच म्हणते ती छत्तीस नखरीवाली. माझ्या नवऱ्याला अर्धाच नखरा दाखवती आणि गाडीच्या चाकासारखा गरगर गरगर फिरून माझ्यापाशी नाही झोपवाय ना आलं ना तर माझं नाव फिरवून ठेवा. ती म्हणते का नाही टवळी, तुला आहे का पोराचा तपास? तिला कसं पोरग होतंय तेच मला बघायचं. ह्या दोघाचा रातभर मी मेळ लागू देणार नाही. माझ्या अंगात मी अंगातच आणते आणि या दोघाला रातभर झोपू देत नाही.
कोण देव आहे, कोण देव आहे?
अरे भक्ता,
देवा इकडं अंधारात कसं काय आला?
अरे भक्ता, चुकला म्हणून पाया पड.
हा, पाय बाहेर काढ, काय चुकले? हो हो देवा, काय चुकले?
अरे भक्ता, लय चुकलास रे लय.
मी काय चुकलो, मी काय चुकलो?
अरे भक्ता, दुधाचा कप मला दे आणि गवता तू पिरे.
हा, मला काय इटाळ झालाय काय? पितो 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 पितो.
अरे भक्ता, खडी साखर मला दे आणि कापूर तू खरे.
हा, काय तुझं तोंड पेटतंय काय? हो आयो, या आईला खाणं कडक आहे काय दे बाबा?
अरे
माफ करा देवा, मला माफ करा.
माफी काय नाही, पाया पड.
पाया पडतो, पाया पडतो, पाया पडतो, पाय कोणी करायचं? पाया पडतो. शांत व्हा देवा, शांत व्हा.
अरे भक्ता, जुनी गादी असताना नवी गादी कशाला केली?
हा,
तुझी झक मारायची काय? चल बोल.
आता म्या ओळखलं तरी म्हणलं हिच्या अंगात कवा येत नव्हतं आणि आजच कसं काय आलं?
मला हिचा अंदाज होता, नवी बायको करून आणली म्हणून हिला त्याचा राग आला. बरोबर आहे मंडळी, कुठल्याही स्त्री जातीला स्वतःच्या नवऱ्याचा संशय येतो आणि त्या दिवसापासून तो प्रामाणिक मनाने एखादा बिचारी संघ जर तो बोलत उभा राहिला असला तर त्या दिवशी त्याच्या बायकोच्या संसारात विष कालवल्या जातं. केवळ ही संशय, म्हणून संशयाचा भूत तिच्या अंगात शिरलेला आहे आणि या भूतानं मला घेरले म्हणून माझी आपदा चालली आता. देवा एवढ्या बार मला माफ करा.
माफी काय ना, हातरून उचल.
हा?
लवकर
नारळ उचलायला लावलंय काय?
लवकर झोप, लवकर झोप.
हा? नाही मळ्यात जातो की मी आता.
अरे झोप लवकर.
आयो आईला देवी तगडी खेळायला लागली हो.
बाया बाया कारभारी
हा?
कुठे गेलता हो तुम्ही?
उसात गेल तू ज्वार बैठक्या काढाय
बाया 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 बाया, अहो म्हातारपण झालं तरी आकलीचा तपास करायचा नाही तुम्हाला.
का? आता काय झालं यात?
जोर काढायला उसात जाते ती वय.
आणि लंगोट फाटलाय मग म्हणून गेलो उसात.
बघितलं का? बर झोपा, लय शहाणा तुम्ही,
अंगावर टाक, अंगावर टाक, अंगावर टाक.
पण आता कुठं सोडून जायचं ना बर का.
एकरा एकरानी ताप पळायला लागलाय.
आता बाजीचा ताप आहे नाही का?
हम्म, हातपाय दाबून तर हालाय लागले आता.
झोपा झोपा झोपा.
माझ्या अंगावर खांड पडल्यावानी झालं.
हम्म, इथं गोरात पडलाय होय. मला माहितीच होत, तरी म्हणते नवरा कुठे गेलाय. त्यांना तर कुठं माहिती, बायकाच्या अंगात छत्तीस नखरं असतात, त्यातला अर्धाच नखरा ह्याला दाखवते. कसं काय माझ्याकडे झोपाय घेते एवढं बघत राहा. माझ्या बी रातभर या दोघाचा मेळ बसू देणार नाही. बघत राहा आता मंडळी, माझ्याकडे झोपाय मी कसा काय घेते ती.
आईला
चा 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 चा.
हिरीत साखर टाकली, हिरीत साखर टाकली. या आईला या आईला झोपवलं का? हे आई आता उठून उभी राहिली आणि हे आई झोपली तेव्हा ही आई जागी झाली. आता ह्या आईच्या मनात काय आलंय कुणाला ठाव? कसं द्याव माझ्या घराकडे आता डोळं वासून बघायला लागल्यात. कोण देव आहे, कोण देव आहे?
अरे भक्ता मरिया हाय रे मरिया.
लय अडचणीत आली या, लय अडचणीत आली या.
का रे भक्ता लय चुकला रे, लय चुकला.
काय चुकलो मी, काय चुकलो?
अरे पापिष्टा दुष्टा कोंबडीच्या पिष्टा मी करते हाटीलाच नाश्ता तर बघ.
आईला ही माजुरी ठाणं दिसतंय की हो, नाश्त्यावरलं ठाणं आहे. देवा काय चुकलं असेल मला माफ करा.
का रे भक्ता, तुला नवी गादी असताना जुन्या गादीकड का तू आई घालाय गेलता?
हा आईला देवी लागली शिव्या द्यायला आता. देवा एवढ्या बार मला माफ करा, त्या गादीतला कापूस उपसून गेलाय आता.
मग काय नाही, चला हातरून उचल.
आलं का हातरून उचलायचं काम माझ्याकडे? त्या आईला हातरून
लवकर उचल.
देवा एवढं हातरून उचलायचंच काम माझ्याकडे कसं लागलंय लगीन केल्यापासून. उचल तू, उचल तू, उचल रे.
लवकर टाक. लवकर टाक.
उचलाय लावलं होतं काय? लय काय टाकलं टाकलं.
लवकर झोप, लवकर झोप.
हा मळ्यात गेलो असतो की मसराची तिकडे.
झोपलास का नाही?
झोपलो झोपलो.
कारभारी कुठे गेलता व?
हा मी होय मळ्यात गेल तू मळ्यात.
मळ्यात कशाला गेलता इतक्या रातचं?
ते म्हैस लागली वरडायला, म्हणलं काय झालंय ती दाखवून यावावं.
असं म्हणलाय वय.
हा
बर बर बर, आता जर गेला का नाही पाय बुडीन पाय.
हा हे आता कशाला जातोय तुला सोडून? पण तुम्ही पाहू नका मला सोडून, जाताना उचलून न्या म्हणजे झालं.